सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे एकोणीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सकाळी सकाळी स्वीटीमुळे आर्यनचा पाय मुरगळला आणि त्याला डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितली. पायाची जराही हालचाल करायची नाही, नाहीतर सूज वाढेल असं सांगितलं. आणि आता आर्यनला खूप टेन्शन आलं. त्यानं स्वीटीकडे खूप रागात पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणाच्या भावना स्पष्ट दिसत होती. डॉक्टर गेले. तन्वी अर्जुनही त्याला म्हणाले, आर्यन अजिबात बेडवरून हलू नकोस, आराम कर. आता तिथे आरू आणि स्वीटी थांबल्या आणि आरू म्हणाली, दादा मला तर खूप टेन्शन आले रे, आता उद्या कसं होणार? तुला डान्स करता येणार नाही, कारण तुला तर साधं बेडवरून उठायची सुद्धा परमिशन नाही. आणि आर्यन आर्याला म्हणाला, आरू तू प्लीज इथून जा बरं, आधीच माझा मूड खूप खराब झाला आहे आणि त्यात माझी चिडचिडसुद्धा होत आहे. तरीही आरू म्हणाली, पण दादा मी तुझ्या काळजीपोटीच बोलते ना, सांग ना आता तू कसा डान्स करशील? पायावर तर तू डान्स करू शकणारच नाहीस. आणि आर्यन तिला चिडून म्हणाला, हातावर डान्स करेल किंवा डोक्यावर करेल, मग तर झालं. इथे माझा पाय दुखतोय आणि तुला डान्सची पडली आहे का? आणि इतका वेळ गप्प असलेली स्वीटी हळूच म्हणाली, आर्यन खूप दुखतंय का रे? आणि आर्यन हसून दात ओठ खात म्हणाला, नाही नाही, मला अजिबात दुखत नाही, मला ना खूप आनंद होतोय, रादर जास्त आनंद होतोय, कारण आता मी लंगडी घालणार ना, आणि या आनंदाने मला आणखीन उड्या मारू वाटत आहेत आणि दुखत वगैरे काही नाही. माझं काहीच दुखत नाही, कारण मी माणूस नाही ना, मी तर दगड आहे ना. सिली गर्ल, एक तर हिच्यामुळे सगळं झालं आणि वरून मलाच विचारते की दुखतंय का म्हणून. आता दुखणारच ना, पाय मुरगळला आहे म्हटल्यावर सिम्पल लॉजिक आहे ना. अशी आर्यनची चिडचिड चालली होती आणि त्याला किती त्रास होतो हे समजत होतं त्याच्या वागण्यावरून आणि तिला खूप गिल्टी वाटत होतं. ती म्हणाली, आर्यन सॉरी, माझ्यामुळे तुझा पाय दुखवला ना. आर्यन पुन्हा तिच्याकडे न बघताच म्हणाला, सॉरी माय फूट, नशीब हिच्यामुळे माझा पाय दुखावला एवढं तरी हिनं कबूल केलं. तरीच सकाळी सकाळी हिचं तोंड पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं होतं की माझी मॉर्निंग गुड नाहीच होणार. आता स्वीटीनं हे ऐकलं आणि तिचे डोळे पाण्यानं भरून आले आणि ती म्हणाली, आर्यन असं नको ना बोलू, मी काही मुद्दाम तुझ्या अंगावर सॉस नव्हता सांडला आणि माझ्यामुळे मला पकडताना तुझा पाय मुरगळला, यात माझा काय दोष आहे? आर्यन म्हणाला, अजिबात नाही, तुझा कशातही दोष नाही, सगळा दोष माझा आहे, मीच मूर्ख आहे जो तुला पडताना वाचवायला आलो. आणि स्वीटी पुन्हा रडक्या आवाजात म्हणाली, आर्यन तू मला हवी ती शिक्षा दे, पण असं नको ना बोलू, नाहीतर मीच मला शिक्षा करून घेते.
आर्यन वैतागून म्हणाला, मग आता काय करशील? स्वतःचा पाय मोडून घेशील का? आता जे झालं ते झालं, आता माझं डोकं तरी खाऊ नका, मला आराम करू द्या, तुम्ही जा दोघी इथून. आणि आता स्वीटीचे डोळे तर आणखीनच पाण्यानं भरले आणि तिला पाहून आर्या म्हणाली, ए स्वीटी दी, आता तू का रडतेस? दादाला लागले म्हणून तुला रडू येते का? आणि आर्यनने सुद्धा तिच्याकडे पाहिलं तर तिचे डोळे पाण्यानं काटोकाट भरले होते आणि ती पळतच आर्यनच्या रूमच्या बाहेर गेली. आर्यासुद्धा आर्यनला म्हणाली, दादा ती तुझ्या काळजीपोटीच बोलत होती ना, काय गरज होती तिला इतकं घालून पाडून बोलायची? आर्यन चिडून म्हणाला, आरू तिच्यामुळे मी पडलोय आणि वरून इथे थांबून मला इरिटेट करते ती, आणि तरीही तू म्हणतेस की मी चिडू नको? तू तिला बोलावलीच का घरीच सांग आधी मला. आता आर्या कमरेवर हात ठेवून म्हणाली, हे बघ, हे तिच्या मामाचं घर आहे समजलं, आणि तिला घरी तिच्या बोर होत होतं म्हणून मी तिला बोलावलं. आणि काय रे, तिच्यामुळे असा कसा पडलास तू? तू नीट बघितलं नाहीस आणि तुझा पाय मुरगळला, यात तिचा काय दोष आहे? आर्यन तोंड वाकडं करून म्हणाला, कडू कारल्याची चमची, तीच पडणार होती पायऱ्यांवरून, समजलं का? आणि मी दोन तीन पायऱ्या स्किप करून उडी घेतली आणि तिला वाचवलं. आणि आर्या म्हणाली, मग पडू द्यायची ना तिला, का वाचवलंस तू तिला? ती म्हणाली होती का मला वाचवायला ये? आणि आता आर्यन पटकन म्हणाला, असं कसं पडू देऊ तिला? ती पडली असती तर मला चालणार नव्हतं आणि तिचा पाय मुरगळला असता तर तिला किती दुखलं असतं आणि मला ते सहन झालं नसतं. आणि आता आर्या म्हणाली, तिला दुखलं असतं, तिचा पाय मुरगळला असता तर तुला ते आवडलं नसतं का? नक्की म्हणायचं आहे काय तुला? आणि आता आर्यननं आपण हे काय बोलून गेलो असं म्हणून थोडी जीभ चावली, पण लहान आर्याच्या जास्त काही लक्षात नाही आलं. आणि ती म्हणाली, तिला जर लागलं असतं तर दुखलं असतं आणि ती रडली असती म्हणून तुला वाईट वाटलं असतं ना? हो ना? मग तसंच तिलाही वाईट वाटतं ना तुझ्याविषयी, आणि तिचा पाय मुरगळला असता आणि ती रडली असती हे तुला आवडलं नसतं हो ना? पण आता न पाय मोडताच ती रडते, तीही तुझ्यामुळे, आणि हे बरं तुला आवडतं रे? आता आर्यन गप्प बसला आणि तिच्यासमोर हात जोडून म्हणाला, आता तू जातेस का इथून प्लीज? आणि तुझ्या त्या लाडक्या दिला रडायचं थांबव, नाहीतर पूर येईल अख्ख्या मुंबईमध्ये. आणि तिचं रडणं बघून तिचा मामा आणि तिची आत्तू माझी क्लास घेतील. आणि आर्या चिडून म्हणाली, ब्रो तुला ना काही विचारायलाच नको, तू ना तसाच बस, असं म्हणून ती निघून गेली.
आणि आर्यन स्वतःशी चिडचिड करत म्हणाला, ए हे काय चाललंय यार, इथे मी पेशंट आहे आणि मला सोडून सगळ्यांना तिचीच पडली आहे. स्पेशली त्या डफर आर्याला सारखी तिची चमचेगिरी करत असते. पण आता मी काय करू? ओ नो, आता उद्या डान्सचं काय करायचं? सँडी आणि मॅक मला कच्चा खातील. त्यांनी मला खूप काळजी घ्यायला सांगितली होती आणि हे काय होऊन बसलं. ओ गॉड, असं म्हणून त्यानं थोडा प्रयत्न करून पाहावा म्हणून थोडा पाय हलवला, पण नाही. त्या पायानं सुद्धा आर्यनशी असहकार पुकारला होता. जरा जरी हलवला तरी दुखत होता. ओ नो म्हणून आर्यननं पुन्हा रडकुंडीला आल्यासारखा चेहरा केला. आता काय करू? बहुतेक आता लावणीच करावी लागणार असं म्हणून आर्यन रडकुंडीला आला. आता दुपार झाली. दुपारपर्यंत स्वीटी आर्याच्याच रूममध्ये बसली होती नर्वस होऊन. आणि उद्या आर्यनने डान्स नाही केला तर त्याला लावणी करावी लागेल आणि त्याचा अपमान होणार म्हणून ती नाराज होती. तिला सतत आर्यन कसा आहे हे जाणून घ्यायचं होतं आणि ती मनातून सतत म्हणत होती, बाप्पा प्लीज उद्यापर्यंत आर्यनला ठीक करा. ती आर्याला सारखी म्हणायची, आता कसा आहे ग तो, बघून ये ना एकदा प्लीज, त्याला पाय हलवता येतोय ना? आणि आर्या म्हणाली, स्वीटी दी तुझं काय चाललंय ग, आता मी त्याच्याकडे जाणार नाही. त्याला विचारलं त्याच्या काळजीने की तो आपल्यावरच चिडतो आणि आता मला पुन्हा तिकडे जायला सांगू नकोस, नाहीतर तू जा स्वतः आणि विचार आणि घे अपमान करून. खरं तर मघाशीच आर्यन बोलला तेव्हा स्वीटीला इथून निघून जावं असं वाटत होतं, पण तिचा पाय निघत नव्हता आणि ती अजूनही इथेच थांबली होती. आणि मग स्वीटी आता हळूच त्याच्या रूमच्या बाहेर गेली तर आर्यन झोपला होता आणि शांत झोप लागावी म्हणून त्यानं गाणी लावली होती. तो सेम अर्जुनसारखा होता आणि त्यालासुद्धा अर्जुनसारखीच गाणी आवडायची. दिल है कि मानता नहीं, मुश्किल बड़ी है रस्म मोहब्बत ये जानता ही नहीं, हो दिल है कि मानता नहीं, असं गाणं ऐकत तो झोपला होता. त्याला शांत झोप लागली आहे हे पाहून स्वीटी थोडी सुखावली. झोपला आहे म्हणून तो शांत वाटत होता, नाही तर त्याची खूप चिडचिड चालली होती. एखादी कॉम्पिटिशन त्यानं हरली किंवा त्याला नाही खेळता आली की तो खूप चिडचिड करायचा. तो खूप जिद्दी होता आणि हट्टी तर त्याहून जास्त. मग तो गुपचूप पुन्हा परत गेली आणि लंचसाठी सगळे एकत्र आले. आर्यन खाली आलाच नव्हता. त्याला उठायला येत नव्हतं. मग तन्वीनं त्याला त्याच्या रूममध्ये त्याचं जेवण नेऊन दिलं. पुन्हा खाली आली तर स्वीटी खातच नव्हती, ती खूप नाराज होती. तन्वी म्हणाली, स्वीटी काय झालं बेटा, तू का खात नाहीस? आर्या म्हणाली, आर्यन दादा तिला खूप बोलला सकाळी, म्हणून तिला खूप वाईट वाटलं आहे. तन्वी म्हणाली, का आता तिला का बोलला तो? आर्या म्हणाली, मम्मा त्याला उद्या डान्समध्ये भाग घेता येणार नाही ना, त्याची सगळी चिडचिड हिच्यावर काढत होता तो. आणि स्वीटी तिला खूप रडायला आलं, ती खूप रडली. तशी स्वीटी हळूच नाराज झालेल्या आवाजात आर्याला म्हणाली, आरू तसं काहीही नाही, गप्प बस. अर्जुन म्हणाला, स्वीटी तू त्याच्यासमोर जाऊ नकोस, तुला माहीत आहे ना त्याचा स्वभाव, त्याला एकटं सोडलं की तो व्यवस्थित होतो आणि त्यानं उद्याच्या डान्स कॉम्पिटिशनचं टेन्शन घेतलं असेल म्हणून त्याचा राग आला असेल त्याला. तन्वी म्हणाली, पण काय आहे इतकं त्या डान्स कॉम्पिटिशनचं, एक वर्ष नाही डान्स केला म्हणून काही बिघडत नाही. आर्या म्हणाली, मम्मा त्याला डान्सचं टेन्शन नाही तर त्याला ते चॅलेंज आहे ना सनीसोबत लागलेलं, त्याचं टेन्शन आलं असणार. तन्वी म्हणाली, ओ गॉड, ही मुलं पण ना कुठल्या गोष्टी मनाला लावून घ्यायच्या आणि कोणत्या गोष्टीवर जास्त कॉन्सन्ट्रेशन करायचं हे कळतच नाही त्यांना. आता आर्यनचा पाय मुरगळला आहे तर तो कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणारच नाही. हे सिम्पल आहे ना, मग हरणं आणि जिंकण्याचा प्रश्न येतोच कुठे? अर्जुन म्हणाला, तनू हे तुला वाटतंय पण त्याचं तसं नाही ना. उद्या सनी म्हणेल की आर्यन घाबरत होता त्याच्या अगेन्स्ट डान्स करायला, त्याच्यासोबत हरायला, म्हणून पाय मोडून घेतला किंवा नाटक केलं. या मुलांचं काही खरं नसतं गं, एकमेकांना चिडवण्यासाठी काहीही बोलतात. तन्वी म्हणाली, this is too much, हे जरा अतिच होतंय त्याचं. मी आत्ता आर्यनशी जाऊन बोलते. आयुष्य म्हणजे फक्त कॉम्पिटिशन नसतं, त्याच्याही पुढे लाईफ असते, हे समजायला नको का या मुलांना? आणि स्वीटी पटकन खाऊन घे, आणि आज थांबणार आहेस का की घरी जाणार आहेस? स्वीटी म्हणाली, आत्तू मी घरी जाईन, माझा पण उद्या डान्स आहे ना. आणि आर्या म्हणाली, दी आणि घरी आल्यावर आम्हाला करून दाखवायचा तुझा तुझा डान्स, समजलं? आणि तू दादाचं अजिबात टेन्शन घेऊ नकोस, नाही तर तुझा परफॉर्मन्स चांगला होणार नाही. आणि थोडी हस बरं, तुझ्या चेहऱ्यावर ग्लो दिसला पाहिजे उद्या. आणि तरीही स्वीटी नाराज होऊनच घरी गेली. आता आर्यन पुढे हा प्रश्न पडला होता की सँडी आणि मॅकला काय सांगायचं? त्यांना हे कळेल तेव्हा त्यांचं तर सगळं अवसानच गळून पडणार होतं. कारण या कॉम्पिटिशनमध्ये आर्यनपेक्षा जास्त तर ते इन्व्हॉल्व होते. या कॉम्पिटिशनमध्ये सनीला हरवून लावणी करायला लावायची असं त्यांचं स्वप्न होतं आणि सनीला आर्यनच्या वतीने खूप मोठी टशन आणि चॅलेंज ते देत होते. आर्यन हरला तर ती हार फक्त आर्यनची नव्हती, तर ती त्या दोघांची सुद्धा हार होती. बघता बघता ही डान्स कॉम्पिटिशन खूप प्रतिष्ठेची झाली होती आणि आता आर्यनने त्याच्या मित्रांना फोन करून सांगितलंच. आणि मॅक तर खूप नाराज झाला आणि म्हणाला, यार आर्यन, आता आपण या सनीला तोंड कसं दाखवणार? आर्यन म्हणाला, सॉरी मॅक, पण मी काय करू यार. एनिवे तू आराम कर, लवकर बरा हो, असं म्हणून मॅकनं फोन ठेवला. मग सकाळी सकाळी आर्यन लंगडत लंगडत खाली येत होता. त्याला पाहून तन्वी म्हणाली, आर्यन तू हे काय करतोस, का खाली आलास? तो म्हणाला, मम्मा मला कॉलेजमध्ये जावं लागेल. ती म्हणाली, अजिबात नाही आर्यन, आता कॉलेजला जाऊ नकोस, खड्ड्यात गेली ती कॉम्पिटिशन, आधी पायाची काळजी घे. आर्यन म्हणाला, मम्मा आता मला थोडं बरं वाटत आहे. तन्वी म्हणाली, म्हणून मग काय लगेच उड्या मारायला लागशील का? ते काही नाही, तू कुठेही जाणार नाहीस, अँड that's final. Aryan तिची विनवणी करत म्हणाला, मम्मा मला त्यांना मोटिवेट करण्यासाठी तरी थांबलं पाहिजे ग तिथं, नाहीतर आमचा ग्रुप डान्सच करणार नाही. अर्जुन म्हणाला, तनू जाऊ दे त्याला, पण टायगर पायाची काळजी घे. आर्यन म्हणाला, ओके डॅड. आणि तन्वी म्हणाली, तुम्ही दोघं माझं ऐकणारच नाही का? आर्यन लाडात येऊन म्हणाला, मम्मा I love you ना, जाऊ दे ना डॅड, तुम्ही सांगा ना तुमच्या बिनशेपटीच्या वाघिणीला. आणि संधीचा पुरेपूर फायदा घेऊन अर्जुन सर लाडात येऊन तिला कमरेत हात घालून सेक्सी टच करत म्हणाले, आर्यनची mamma I love you so much ना बेबी, जाऊ दे ना माझ्या बिनशेपटाच्या टायगरला. तशी तन्वी खूप हसली, पण तरीही म्हणाली नाही जायचं. मग अर्जुननं तिला खूप खूप गुदगुले करायला सुरुवात केली आणि तन्वी खूप खूप हसायला लागली. अगदी सोफ्यावर आडवी झाली तरी अर्जुन तिला सोडेना. अर्जुन बास बास अर्जुन असं म्हणून म्हणून ती थकली, पण ऐकतील ते अर्जुन सर कसले. आणि शेवटी ती म्हणाली, हो हो जा, पण त्या सनीचं जास्त टेन्शन घेऊ नकोस, समजलं? ओके मम्मा असं म्हणून आर्यननं डॅडना डोळा मारला आणि म्हणाला, I love you so much dad, you are genius. मग शेवटी दुखरा पाय घेऊन कॉलेजमध्ये आर्यन गेलाच. आणि सोनी तर पूर्ण तयारीनं आला होता. अगदी लावणी करण्याचे कपडेसुद्धा त्यानं आणले होते. हॉल खचाखच भरला होता. मुलांनी आणि गेस्टही आले होते. एका बाजूला जजेस बसले होते आणि आर्यन मॅकच्या मदतीनं स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन बसला होता. तिथून त्याला सगळं स्टेज पूर्ण दिसत होतं आणि स्टेजवर परफॉर्म करणाऱ्या माणसाला सुद्धा आर्यन व्यवस्थित दिसत होता आणि त्याच्या ग्रु डान्स ग्रुपला मोटिवेट करण्यासाठी तो तिथे बसला होता. मग ॲन्युअल फंक्शनचं उद्घाटन झालं आणि पहिलाच डान्स स्वीटीचा होता आणि ती थोडी नाराज होती. तिच्यामुळे आर्यन जायबंदी झाला होता आणि तिच्यामुळे त्याचा अपमान होणार होता. आता पहिलाच परफॉर्म तिचा होता आणि ती तो कसा करणार होती काय माहिती.
मग ती स्टेजवर आली आणि तिच्यावर स्पॉटलाईट पडली आणि तिथेच एका खुर्चीत बसलेला आर्यन तिच्याकडे पाहू लागला. पांढरे शुभ्र कपडे, डोळे भरून घातलेलं काजळ, हातामध्ये बांगड्या, लाल ओठ, मोत्यांची भरगच्च ज्वेलरी, लांब केसांची वेणी आणि केसातही ज्वेलरी अडकवलेली होती आणि लांब वेणीला सापासारखा गुंडाळलेला गजरा आणि रेड कलरनं रंगवलेली हाताची बोटं आणि पायाची बोटं. अगदी परफेक्ट साऊथ इंडियन लुकमध्ये स्वीटी त्याच्या समोर आली आणि वाव, काय दिसत होती ती, अगदी डॉलसारखी दिसत होती. खूप क्यूट क्यूट. सगळ्यांनी तिचं स्वागत करण्यासाठी टाळ्या वाजवल्या, पण स्वीटीच्या चेहऱ्यावर थोडं टेन्शन होतं आर्यनसाठी आणि तिला तिची सुरुवातच करता येईना आणि सगळ्यांनी कुजबूज सुरू केली. प्रिन्सिपल, प्रोफेसर आणि गेस्टसुद्धा कुजबूज करू लागले. तसे स्वीटीला टेन्शन येऊ लागलं आणि तिची घालमेल आर्यनला समजली आणि त्यांना एकट्यानंच टाळ्या वाजवल्या. तसं तिनं स्टेजच्या डाव्या बाजूला पाहिलं आणि तिला आर्यन दिसला आणि तिला थोडं आश्चर्य वाटलं. मग आर्यननं तिला थम्सअप करून मोटिवेट केलं आणि तिला थोडीशी स्माईल दिली. तशी स्वीटीनंही थोडीशी स्माईल केली आणि म्युझिक सिस्टीमकडे बघून तिने इशारा केला आणि म्युझिक लागलं आणि तिने तिच्या नृत्याला सुरुवात केली आणि तिचं ते डोळ्यांचं पारणं फेडणारं नृत्य पाहून सगळेजण खुश झाले. तिच्या हाताची, पायाची, हाताच्या बोटांची, कमरेची, मानेची, डोळ्यांची अशी एक एक खूपच सुंदर मोमेंट होत होती आणि वेगवेगळ्या मुद्रा ती सादर करत होती आणि सगळे मंत्रमुग्ध होऊन तिच्या तालावर माना डोलावत होते. आर्यनसुद्धा भान हरवून तिला पाहत होता आणि बरं झालं आज आलो, त्या निमित्तानं या बिनशर्टाच्या वाघिणीचा हा ऑसम घुंगरू डान्स तरी बघायला मिळाला असं त्याला वाटलं. आता मॅक मोबाईलमध्ये तिचे फोटो काढत होता आणि आर्यननं त्याचा मोबाईल हिसकावून घेतला आणि सगळे फोटो डिलीट करून टाकले. आता स्वीटी थांबली आणि तिने सगळ्यांसमोर हात जोडले आणि टाळ्यांचा कडकडाट झाला तो थांबेच ना, कारण या फंक्शनची सुरुवात इतकी सुंदर झाली होती की अगदी डोळ्याचं पारणं फेडणारी. मग ती तिथून गेली आणि तशाच अवतारात आर्यनजवळ आली आणि म्हणाली, आर्यन तू कसा आहेस? आर्यन म्हणाला, not well. ती म्हणाली, मग तू का आलास, आराम करायचा ना घरी? आणि आर्यन तिच्याकडे दुर्लक्ष करून म्हणाला, दुसरा पाय मोडून घ्यायला आलोय तुझ्याकडून, मोडतेस का? तशी स्वीटी थोडीशी नाराज होऊन निघून गेली. आता एका मागून एक असे सगळ्यांचे डान्स होत होते आणि सनीला कुठून तरी समजलं की आर्यनचा पाय मुरगळलेला आहे आणि तो डान्स करणार नाही. आणि सनीला तर खूपच राक्षसी आनंद झाला. त्यानं मध्येच आगाऊपणा करत शहाणपणा केला, माईक हातात घेतला आणि त्या दोघांमध्ये खाजगीमध्ये जे चॅलेंज लागलं होतं ते सगळ्यांदेखत अनाऊन्स करून टाकलं आणि म्हणाला, आर्यन देसाई आणि माझ्यात चॅलेंज लागला आहे. आम्हा दोघांमध्ये जो हरेल तो लावणी करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत कोणीही इथून हलू नका. आणि प्रिन्सिपल आणि जजेसकडे बघून म्हणाला, आणि सगळ्यांनी आम्हा दोघांचा डान्स व्यवस्थित ऑब्झर्व करा. आणि आता ही लावणीची फाईट तर सगळ्या जग जाहीर करून टाकली त्यानं. आणि सगळ्यांनी तोंडात बोटं घातली. आणि स्टेजच्या मागे उभे असलेल्या स्वीटीला खूप टेन्शन आलं. आर्यनचा खूप अपमान होणार होता माझ्या मूर्खपणामुळे असं तिला वाटलं. मग आता सनी आणि टीना डान्स करायला आले. अत्यंत तोकड्या कपड्यात अश्लील म्हणावा असा त्या दोघांचा डान्स चालला होता. आणि ती खुलेआम चाललेली अश्लीलता पाहून जजेससुद्धा एकमेकात कुजबूज करायला लागले. सनी तिला खूप चिटकत होता आणि ती सुद्धा अख्खी बॉडी त्याच्या बॉडीला घासत होती आणि स्टुडंटमधून चेकाळून त्यांना प्रोत्साहन दिलं जात होतं. आता सगळी तरुण मुलं होती आणि त्यांना हे बघायला मजा येत होती. त्या दोघांचा डान्स झाला आणि ऑडियन्समधून कडकडून टाळ्या वाजल्या. मग आणखीन दोन तीन डान्स झाले आणि आता सँडी आणि मॅक डान्स करायला आले. पण आर्यन खाली बसूनच त्यांना चिअरअप करत होता. त्याच्या पायाची हालचाल होत असली तरी वेदना कमी झाली नव्हती. आणि शेवटी आर्यनशिवाय त्याच्या ग्रुपने डान्स केला. पण नाकाशिवाय तोंड जसं शोभून दिसत नाही तसं आर्यनशिवाय तो डान्स शोभून दिसला नाही. त्या डान्समध्ये हिरोची कमी होतीच आणि त्यांचा हिरो तर जायबंदी होऊन खाली बसला होता. आता हळूहळू सगळे डान्स झाले. सनी पुन्हा स्टेजवर आला आणि म्हणाला, wait wait wait, attention everybody, इथे मी डान्स केला पण आर्यन देसाईने डान्स केलाच नाही, म्हणजे मीच जिंकलो, राईट? सँडी म्हणाला, सनी त्याच्या पायाला लागला आहे, याचाच अर्थ त्यानं डान्स केला नाही आणि तो कॉम्पिटिशनमध्ये नाही, समजलं? सनी म्हणाला, मग त्यानं हार मानावी आणि लावणी करावी, कारण त्याच्या पायाला लागण्याच्या आधी आमचं चॅलेंज ठरलं होतं. आणि सगळ्या जजेसला पण माझी विनंती आहे की आता तुम्हीच सांगा तो हरला की नाही. आधी त्याचं नाव होतं या कॉम्पिटिशनमध्ये, याचा अर्थ तो पार्टिसिपेट होता. आता त्याची कंडिशन ही अशी आहे, याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आता सगळेच गप्प बसले आणि सगळ्या क्राऊडमधून मुलं ओरडून एकच आवाज आला, लावणी लावणी लावणी. आणि सनीसुद्धा त्या सगळ्यांना प्रोत्साहन देऊन ओरडत होता, लावणी लावणी लावणी. आणि त्यानं पुन्हा आर्यनकडे उलटा अंगठा दाखवून त्याला चिडवलं. आणि हे सगळं बघून रीना म्हणाली, ओ नो दिव्या, आता काय करायचं गं, मला तर आर्यनसाठी खूप वाईट वाटतं. स्वीटीने आता तिचे कपडे चेंज केले होते.
आणि सनीनं आर्यनच्या अंगावर बायकांचे लावणी करण्याचे कपडे फेकले आणि इतक्यात आर्यनच्या समोर येऊन स्वीटीने ते सगळे कपडे झेलले आणि ती म्हणाली, सनी, आर्यन अजून हरलेला नाही, कारण त्यानं अजून डान्स केला नाही. आता हे ऐकून सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. सनी हसून म्हणाला, तो या अवस्थेत डान्स करेल असं वाटतं का तुला? पुन्हा पाय मोडून घ्यायचा आहे का? का दीड पायाने तो डान्स करणार? स्वीटी म्हणाली, त्याच्याशी तुला काय देणं घेणं आहे का? आधी त्याचा डान्स होईल, मग कोण हरला आणि कोण जिंकेल याचा फैसला होईल. आता आर्यनला सुद्धा कळत नव्हतं की स्वीटी हे काय करत आहे. तो कसा डान्स करणार होता हे त्यालाच माहीत नव्हतं. आणि स्वीटी त्याच्याजवळ गेली आणि आर्यन तिला म्हणाला, हे तुझं काय चाललंय? मी कसा डान्स करणार आहे? स्वीटी त्याला म्हणाली, ते मला माहीत नाही, पण मी तुला लावणी करून देणार नाही एवढं मात्र नक्की, कारण सगळ्यांदेखत तुझा झालेला अपमान मला चालणार नाही. असं म्हणून तिने मॅकला जवळ बोलावलं, त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. मॅक पळतच गेला आणि त्यानं एक सिंगल विदाऊट हँडलची राऊंड शेप असलेली व्हीलचेअर आणून स्टेजच्या मधोमध ठेवली, जी तीनशे साठ अंशाच्या अँगलमध्ये फिरत होती. सँडीने आर्यनला उठवला आणि आधार देऊन त्या चेअरवर बसवला. इतक्यात स्वीटी गेली आणि तिने आर्यनच्या मरून कलरच्या शर्टला मॅच होईल असा ड्रेपरीमधून मरून कलरचा लाँग वन पीस घातला, हेअरस्टाईल चेंज केली आणि म्युझिक सिस्टीमजवळ गेली आणि त्यांच्या कानात तिने गाणं सांगितलं. आर्यन तिच्याकडे फक्त बघत बसला होता आणि सगळे ऑडियन्ससुद्धा ती काय करते याकडेच बघत होते. आता कोणतीही गाण्याची प्रॅक्टिस नव्हती दोघांची आणि स्वीटी काय आणि कसं करणार होती हे आर्यनला सुद्धा माहीत नव्हतं. ऑडियन्समधून सँडी आणि मॅकने आता टाळ्या वाजवायला सुरुवात केली, तसं सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या त्या दोघांसाठी. आर्यनला आता जाम टेन्शन आलं आणि त्यानं डोक्याला हात लावला आणि स्वीटीने त्याचा तो हात खूप प्रेमानं हातात पकडला. तसं आर्यननं दचकून तिच्याकडे पाहिलं आणि त्याचे डोळे मोठे झाले. त्याने स्वीटीच्या डोळ्यात पाहिलं, तिनेही त्याच्या डोळ्यात खूप खोल खोल पाहिलं आणि म्युझिक सिस्टीमकडे एक चुटकी वाजवून स्टार्ट करण्याचा तिनं इशारा केला आणि गाणं लागलं, सुर्खवाला सोजवाला फेजवाला लव होता है जो लव से ज़्यादा वैसे वाला लव इश्क वाला लव हुआ जो दर्द भी तो हमको आज कुछ हुआ है ज़्यादा इश्क वाला लव. हे गाणं लागलं आणि हाय हाय सगळ्यांच्या काळजामध्ये आग लागायला सुरुवात झाली स्वीटी आणि आर्यनचा तो हार्ट फेल करणारा कपल डान्स पाहून. आता सगळेजण त्या गाण्यावर मंद मंद डोलत होते, मंत्रमुग्ध होऊन त्यांच्या हटके जोडीकडे पाहत होते. खूप जणांनी तर त्या जागी स्वतःला इमॅजिन केलं.
स्वीटी आर्यनला कम्फर्टेबल वाटेल अशा डान्सच्या मुवमेंट करत होती. त्याला अजिबात पायाला वेदना होणार नाही अशा प्रकारे प्रत्येक मूव ती घेत होती. त्याची चेअर तीनशे साठ अंशाच्या कोणात गोल फिरायची, त्यामुळे त्याला काहीच त्रास होत नव्हता. तो एका जागी बसून होता आणि फक्त कमरेपासून वर त्याची बॉडी हलत होती. आणि सगळा डान्स आर्यनच्या हाताच्या मुवमेंटवर आणि स्वीटीच्या पूर्ण बॉडीवर डिपेंड होता. आणि नजर, ती नजर मात्र दोघांची एकमेकांवरच कायम होती. कसलीही प्रॅक्टिस नसताना दोघांना अजिबात सांगावं लागलं नाही मुवमेंट करताना. त्यांच्या स्टेप आपोआप जुळत होत्या एकमेकांशी. कसलीही अश्लीलता किंवा बिभत्सपणा नव्हता त्या डान्समध्ये, पण त्यांना त्यातून काय सांगायचं होतं हे सगळं कळत होतं एकमेकांना सुद्धा आणि ऑडियन्सना सुद्धा. आता शेवटची लाईन झाली आणि स्वीटीने आर्यनच्या हातावर स्वतःला झोकून दिलं आणि ऑडियन्समधून टाळ्या शिट्ट्या यांचा गजरच सुरू झाला. आर्यन आर्यन, दिव्या दिव्या, बाप रे. पण त्या दोघांचं लक्ष इतका गोंधळामध्ये सुद्धा एकमेकांच्या नजरेतच होतं. आणि वन्स मोर वन्स मोर चा गजर सुरू झाला. आणि आता नाईलाजाने त्यांना पुन्हा शेवटचं कडवं लावून डान्स करावाच लागला आणि पुन्हा एकदा दोघांनी सुंदर डान्स केला. आणि आता हे सगळं पाहून सनिता मात्र जळून जळून कोळसा झाला होता. आता आर्यन बराच वेळ झाला तरी स्वीटीला त्याच्या मिठीतून सोडतच नव्हता. तसा सँडी पळतच त्या दोघांजवळ आला आणि म्हणाला, wow Divya Aryan, what a dance यार, तुम्ही तर स्टेज तोडो फोडो परफॉर्मन्स केला. तसे स्वीटी लाजून आर्यनपासून बाजूला झाली. आणि आता सगळ्यांना प्रतीक्षा लागली ती जजेसच्या निकालाची. आणि जजेस म्हणाले, अँड the winner is. तसं स्वीटीने आर्यनचा हात घट्ट पकडला आणि बाप्पाकडे आर्यन जिंकू दे अशी प्रेयर केली. आणि आर्यन तिच्या पकडलेल्या हाताकडे पाहिलं आणि हसूनच त्यानं तिचा हात घट्ट पकडला. आता विनर कोण आहे हे तर तुम्हाला कळलंच असेल. आणि मग या सगळे झाडून लावणी बघायला.